नमस्कार विद्यार्थिनी, मी प्रणाली अण्णासाहेब मते. मी आज तुम्हाला घरगुती चॉकलेटचं ATM कसं बनवलं आहे ते सांगणार आहे. तुम्हाला तर ATMचे फायदे माहितीच असेल. आपण कुठेही गेल्यावर ATMमधून पैसे काढू शकतो आणि मी तुम्हाला कसं बनवलं आहे आणि ते सांगणार आहे. चला आपण बघू. मला याला बनवायला पुष्ट लागला आहे आणि मी पुष्टने सगळं हे बनवलं आहे. आणि याला ना लब्बरच्या याच्यात 3 बॉक्स आहे छोटे छोटे, त्याच्यामध्ये चॉकलेट टाकलेले आहे. लब्बरच्या साहाय्याने मी प्रेस बटन केलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि इथे मी चॉकलेट चिटकवले आहे आणि मी आता तुम्हाला दाखवते कसं चॉकलेट निघतं याच्यातून. हे पहा, याच्यात चॉकलेट निघलेलं आहे. हे पहा, चॉकलेट बघू शकत आहात तुम्ही. परत याच्यातून दाखवते, तिन्हीच्या याच्यातून चॉकलेट निघलेले आहे. आणि अशा प्रकारचं मी बनवलं आहे आणि आवडला असेल तर धन्यवाद.